इयत्ता पाचवी, शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती आठ आहेत. त्या दोन विभागात विभागल्या जातात, विकारी आणि अविकारी. विकारीमध्ये आहेत नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. अविकारीमध्ये येतात क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय. आता नाम पाहू आपण. तर नाम म्हणजे काय? तर वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द असतात ते शब्द काही दिस दिसणाऱ्या वस्तूंचे असतात, काही काल्पनिक वस्तूंचे असतात. म्हणजेच काय, तर वस्तू, प्राणी अथवा एखादं ठिकाण, या सर्वांना आपण काय म्हणतो? नाम. आता इथे काही उदाहरणं दिलेत. शरद उठ, तर शरद हे एका व्यक्तीचं नाव आहे म्हणून ते नाव आहे. मीनू हसत आहे हे एका मुलीचं नाव आहे म्हणून ते नाम आहे. आंबा हे फळाचं नाव आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा नाम या गटामध्ये येतं. आता मुंबई मोठे शहर आहे, तर मुंबई हे काय आहे? एका ठिकाणाचं नाव आहे, त्यामुळे मुंबई सुद्धा काय झालं? नाम झालेलं आहे. तर चला आपण आता एक स्वाध्याय सोडून पाहूया. गणपत चटईवर बस. त्यामध्ये गणपत हे एका व्यक्तीचं नाव आहे, तर चटई हे वस्तूचं नाव असल्यामुळे इथे दोन नाम आहेत, गणपत आणि चटई. दुसरं पाहूया, नूतनला फुगा दिला. यात नूतन हे व्यक्तीचं नाव आहे, फुगा हे वस्तूचं नाव आहे, त्यामुळे नूतन आणि फुगा हे दोन नाम येतात. मीनूचे घर शेतात होते. मीनू व्यक्तीचं नाव आहे, घर वास्तूचं नाव आहे आणि शेत हे ठिकाणाचं नाव असल्यामुळे हे तिन्ही नाममध्ये येतं. सूर्य, चंद्र, तारे आकाशात असतात. यामध्ये नाम सूर्य, चंद्र, तारे आणि आकाश येईल. दिनूची आई आजारी होती, यात नाम येईल दिनू आणि आई. भारत माझा देश आहे, याच्यामध्ये दोन्हीही ठिकाणांचे नाव असल्यामुळे भारत आणि देश हे नाम या गटात येईल. आई एकनाथ आला आहे. आई आणि एकनाथ हे व्यक्तींचे नाव असल्यामुळे तेही नाम या गटात येतात. मोर जंगलात नाचतो. यात मोर हे प्राण्याचे नाव आहे, जंगल हे ठिकाणाचे नाव असल्यामुळे मोर आणि जंगल हे नाम या गटामध्ये येतात. बदक झाडीतून बाहेर आले. बदक आणि झाड यामध्ये बदक प्राणी आहे, झाड हे वनस्पती आहे, त्यामुळे या दोघांचीही नावं नाम या गटात येतात. बेडकाचे डोळे मोठे आहेत. बेडूक हे प्राणी असल्यामुळे तोही नाम या गटामध्ये येतो, म्हणून नाम येणार बेडूक. बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. बैल हे प्राण्याचे नाव आहे आणि पुरणपोळी हे पदार्थाचे नाव असल्यामुळे बैल आणि पुरणपोळी हे नाम या गटात येतात. मारिया शाळेतून घरी आली. मारिया व्यक्तीचं नाव आहे, शाळा हे वास्तूचं व ठिकाणाचं नाव असल्यामुळे ते नाम या गटात येतं, त्यामुळे मारिया आणि शाळा हे नाम आहे.